नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या सणांची, वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. अमावस्या आली आहे आणि अमावस्येला आपल्या घरात नेहमीच काही ना काही किरकिर होते, विनाकारण भांडण होतं आणि या किरकिरीने घरातील शांती भंग होते. दर अमावस्या पौर्णिमेला आपल्या घरात असा प्रॉब्लेम होतो. जर असे सिम्पटम्स तुम्हाला असतील किंवा असं आपल्या घरात होत असेल तर आपण अमावस्येच्या दिवशी एक साधा सोपा उपाय करायचा आहे. हे केल्याने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती कमी होऊन आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढेल. याच्यासाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. घरात असलेली एक पंती घ्यायची आहे आणि एक दिवा, त्याच्यामध्ये तिळाचे किंवा मोहरीचे तेल घ्यायचे आहे आणि दिवा तयार करायचा आहे. हे सर्व अमावस्येच्या संध्याकाळी आपल्याला करायचं आहे. अमावस्येच्या संध्याकाळी देवाजवळ, तुळशीजवळ किंवा दाराच्या चौकटीजवळ हा दिवा लावायचा आहे. घरामध्ये असलेली एक पंती आपण घ्यायची आहे. या पंतीमध्ये काळे तीळ, पांढरे तीळ, खोबरे, अक्षता ह्या सगळ्या वस्तू मी आधीच मिक्स करून ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे काळे तीळ, पांढरे तीळ, खोबरे, लवंगा आपल्याकडे असतील तर काही सुकलेली फुले जर आपल्याकडे असतील तर ती फुले देखील आपण या मिश्रणामध्ये टाकायची आहेत. त्याचबरोबर आपण घी घेतलेले आहे, हे घी देखील आपण या मिश्रणामध्ये टाकायचे आहे. मिश्रणामध्ये या सगळ्या वस्तू टाकून झाल्या की त्याच्यावरती कापूर टाकायचा आहे. कापूर आपण भीमसेनी घेऊ शकतो आणि नसेल तर आपण साध्या कापराच्या वड्या देखील याच्यामध्ये वापरू शकतो. जे जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपण याच्यामध्ये टाकायचे आहे. हे सगळे संध्याकाळी, अमावस्येच्या संध्याकाळी तिन्ही सांजेला आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आता हे कापूर आपण या सगळ्या वस्तू आपण एकत्र करून घेतलेल्या आहेत. घी पण आपण याच्यामध्ये टाकलेला आहे आणि कापूर टाकलेला आहे. आता हे आपल्याला पेटवून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण घरातून ही अग्नी फिरवून घ्यायची आहे.
ही अग्नी संपूर्ण घरातून फिरवून आणल्यानंतर घरातील आग्नेय दिशेमध्ये हे ठेवून द्यायचं आहे. असे केल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढेल आणि आपल्या घरामध्ये शांती प्रस्थापित होण्यास मदत होईल. कोणताही उपाय करताना मनामध्ये पूर्ण श्रद्धा असणे गरजेचे आहे. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आपण हे उपाय करा आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. धन्यवाद.